Prakash Ambedkar यांना Solapur माकपनं पाठिंबा घोषित केलेला आहे. आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत, Solapur आतून लोकसभेची निवडणूक लढतायत आणि काँग्रेसचे उमेदवार तसंच देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या विरोधात Prakash Ambedkar यांनी निवडणूक लढायचा निर्णय घेतलेला आहे. विद्यमान निर्णयामुळे Prakash Ambedkar यांना दिलासा आहे, तर सुशील कुमार शिंदे यांची डोकेदुखी वाढल्याची चिन्ह आहेत. आपल्या सोबत सीपीएमच्या केंद्रीय समितीचे सदस्य डॉक्टर अशोक ढवळे आहेत. ढवळे साहेब, या निर्णयामागची भूमिका स्पष्ट करा.
या निर्णयामागे मार्क्सवादी Communist पक्षाने Prakash आंबेडकरांना संपूर्ण आणि सक्रिय पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. याचं कारण असं आहे की गेले जवळजवळ तीस वर्ष Prakash Ambedkar आणि मार्क्सवादी Communist पक्ष अनेक मुद्द्यांवर एकत्र लढलेले आहेत. सामाजिक न्यायाचा प्रश्न आहे, दलितांवर, आदिवासींवर, अल्पसंख्याकांवर अत्याचार, अन्यायाचा प्रश्न आहे. त्याचबरोबर आत्ता अलीकडे रोहित वेमुला या अतिशय गरीब, अत्यंत हुशार दलित विद्यार्थ्याची भाजपच्या केंद्र सरकारच्या सर्व अधिकाऱ्यांनी केलेली संस्थात्मक हत्या आहे. या सर्व प्रश्नांवर आम्ही एकत्र आहोत.
पण ढवळे साहेब, या निर्णयाचा या निर्णयाचा फायदा कोणाला आहे आणि नुकसान कोणाला आहे?
नाही, याचं आमचं म्हणणं असं आहे, भीमा कोरेगावमध्ये आम्ही सातत्याने महाराष्ट्र बंद एकत्र केला आणि या निर्णयामुळे नक्कीच Prakash Ambedkar Solapur मतदारसंघातून निवडून येतील अशा पद्धतीने आमचे comrade Narsayya Adam, comrade M H Shaikh आणि बाकी सबंध आमची फौज ही Prakash आंबेडकरांना विजयी करण्यासाठी आम्ही झटणार आहोत. हा आमच्या पक्षाच्या पॉलिट ब्युरोनी घेतलेला निर्णय आहे.
ढवळे साहेब, या निर्णयाच्या पूर्वी सीपीएमचा आपल्याला पाठिंबा मिळेल अशी अपेक्षा काँग्रेसला होती, ती आता फोल ठरलेली आहे.
आणि
तुम्हाला जाता जाता काही सूचना, सल्ले द्यायचे आहेत का त्यांना?
नाही, असं आहे की आम्ही आमच्या पक्षाच्या केंद्रीय कमिटीचं स्पष्ट धोरण आहे की भाजप शिवसेनेचा पराभव हे आमचं एक नंबरचं उद्दिष्ट आहे महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशामध्ये. आणि त्या पद्धतीने एकूण सामाजिक न्यायाचा आपण जर मुद्दा धरला, Prakash आंबेडकरांबरोबर आमचे गेले अनेक दशकांचे अत्यंत जवळचे संबंध धरले तर Solapur मध्ये आम्ही त्यांना पाठिंबा देतोय.
धन्यवाद ढवळे साहेब या माहितीसाठी आणि या घोषणेसाठी.
उर्वरित
तर महाराष्ट्रातली आत्ता महत्त्वाची राजकीय घडामोड आपण स्क्रीनवर पाहतोय. Prakash Ambedkar यांना Solapur माकपनं पाठिंबा दिलेला आहे. सुशील कुमार शिंदे यांच्या विरोधात आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत आणि यामुळे Solapur च्या राजकारणाला काय वळण लागतंय त्याकडे राजकीय निरीक्षकांचं लक्ष आहे.